बस स्थानकावरती प्रवाशांच्या जीवाशी खेळ, कुर्डूवाडी बसस्थानक प्रशासन व नगर परिषद प्रशासनाची डोळ्यावर पट्टी. सोलापूर कुर्डूवाडी बस स्थानक आवारात मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे साम्राज्य पसरलेले असून एस टीचे या खड्ड्यातून सतत ये-जा होत असल्याने बसस्थानकात मोठ्या प्रमाणात मातीचा धुराळा सतत उडत असतो. अशा धुळीच्या वातावरणातच त्या ठिकाणी काही जणांकडून कापलेले कलिंगडाचे व काकडीची तुकडे ट्रेमध्ये उघडे ठेवून बसस्थानकात फिरून विक्री केली जात आहेत. परिसरातील घाणीमुळे तिथे असलेल्या माशाही या पदार्थावर येऊन बसतात. काही जागृत नसलेले प्रवाशी विकत घेऊन हे पदार्थ स्वतःही खातात व लहान मुलांनाही चारतात. यातून ते एक प्रकारे वेगवेगळे आजारच विकत घेत आहेत. बसस्थानकात उघड्यावरील पदार्थ का खाऊ नये यांची जनजागृती करणारे बोर्ड प्रवाशांना दिसेल अशा दर्शनी ठिकाणी लावणे गरजेचे आहे. तसेच स्पीकरवर जनजागृती करणे गरजेचे आहे. उघड्या पदार्थ विक्रीमुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. बसस्थानक प्रशासन व नगरपरिषद यांनी यांची स्वतःहून याची दखल घेऊन अशा प्रकारे उघडे पदार्थ विकण्यास मनाई करायला हवी होती, परंतु अद्यापपर्यंत तसे होताना दिसत नाही. राजरोसपणे पदार्थ उघडे ठेवूनच विकले जात आहेत. प्रवाशी व स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात टाकले जात आहे. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्क, कार्यकारी संपादक मयुरा पाटील.